मी आता परत लात मारतोय का काय, काय थांबला थोडे.
आपल्याला खंडायला
आपल्याला खंडाय झाला असता. निघालात काय? हा हा.
मानव आलेला आहे, सोबत आमच्या भाई आहेत. <laughs> ह्याला फणसा बघा, येऊ का रट्टाचे आहेत. हो पाय मातीचं घर आहे. तिसरा मान, तिसरा मान.
तंबाखू नुसता तंबाखू नाही
डोलं पैसे नसतात.
नाही संघाची चल.
बघून घे, बघून घे.
की माणसं
जेवढ्या खु- त्या चार खुराच्या आतमध्ये जागा आहे ना, तेवढी अशी उकरून बघायची अशा हातात,
हम्म.
नारळ
त्या नारळ भेटणार.
होय?
हो, अशी तशी नाही. सोनगावची पण तशीच आहे.
मापात लय मोठा आहे.
अजून अजून
मापात पुरा बा- बाजारपेठ असू दे.
तू किती ताकद लाव, जर तिथं जा बसायची आहे ना, तर किती किती जणांनी ताकद लावा, तिथंच बसणार ती.
आता ही धामणाची पालखी येते ना आमच्या मामांक, तर तो जरा खराब जागा होती म्हणून हा आपली शूटिंग करतोय.
हा शूटिंग करतोय.
हा आपली खराब जागा होती म्हणून त्यांनी दुसऱ्या साईडला काढली, दुसऱ्या साईडला काढली नाही जसं बनाव आहे मी दुसऱ्या साईडला काढली तर
लोक काय ना
मी काय माझी बरोबर आहे.
देव बसला नाही, देव तिथं बसला नाही. देव मग दुसरीकडे चटई टाकली आणि मग चटई टाकून उठताना चटई लागून असून सुद्धा खाली पालखीचा पाय गेला. सांगितलं माझी ही जागा आहे, ही माझी जागा आहे, मला इथंच बसवा. आणि लोकांना आपला खेळ वाटतो देवाशी. आम्ही काय अज्ञान आहो काय जो माघारपान घ्यायला. <laughs> इकडे पोचलेले लोक आम्ही माघारपान का घेतो की देवा हिच्या जोल चालत नाही काय, बाकी पुढच्या जोल चालेल,
प्रेक्षक ऐकतायत. हो, खरी गोष्ट.
बाकी तुम्हाला काही चालेल, हिच्याशी आगळीपणा करू नको.
आग आगलिकपणाचं करून
आज
आधी आहे तो, झालाय, झालं.
इथे इथंच भोगाय होईल.
नाही पण एवढा वेळ बघतो तिथं देव घेतला, एवढा टाइम काढतो.
दोन आहे तिकडे.
दोन घरा दोन घरा नाही
दोन गेला.
कधी आलाय?
तिथं, दोन घरा घेतला ना. पुढची वीरवाडी, त्याच्यावर पालखीच नाही,
हा
त्याच्या खाली पालख्या देवरूखपर्यंत, लांजापर्यंत, लांजाच्या पुढे नाही पालखी,
पुढे नाही.
कणकवलीपर्यंत आहेत.
हा
त्याच्या पुढे काय काय कणकवली अर्धा भाग आहे, पण आपला जो भाग आहे रत्नागिरीचा हा भाग पुरा रत्नागिरी जिल्ह्यात.
लहान
हा एक मी काय सांगितलं पहिला घेतले म्हणून
बाय.
पालखी आले वरच्या आठवणीत.
पानकोट लावायला रामा शिंदे ही सगळी माणसं, आणि रामा शिंदे सुद्धा दारू पियलं आणि आंब्याच्या टाल्या घेऊन जे हलवायला लागलं कुई उडून
ते दोघं ते ताले घेऊन ले आता तो दोघं जण रामा शिंदे.
सध्या सध्या सध्या
आज शूटिंग करतोय आमची
व्हिडिओ चालू आहे इकडे, तू शांत बसलाय तू.
तर कुई उडून टाकली आणि दारू प्यायला की झुजत तोंडाशी हे येतात ना, यायचं ते ढकलायचं एकदम असं हात असं ढकलायचं. हे साधू तुला काय आमच्या रामाला काही समजत नाही असं म्हणणार.
येडा
हा आणि हे थोरलं थोरलं म्हणजे तुकाराम रोटे.
हा बाबा.
काशीराम दादा गव्हर्नमेंटला असल्या कारणाने ते आपल्या ह्याच्यात होते.
ए, ए, या साहेबांना
ते ते काय जास्त लडबड कर- करीत नव्हते जास्त ते ह्याच्यात होते, कसे होते, स्वाभिमानी होते, आमच्या हुशार होते ते.
चपलेत.
बाकी हे सगळं काय किंग होतं. हा, दानो दानो दानो, ते भारी माणसं. कसली आता माणसानं आता चेंद्या बघतो तसा करा नाही जमत.
तसा कराय बघतो.
तिला इशारा वाटलं द्या ती पाहून तुमच्या
हर हर महादेव. मोठ्यान बोला.
बाय माझी केल्या करता माझी तोपर्यंत तुमचा त्यांच्या इथे तरी घरात मुलांना नोकरी धंद्यात तुमची काय मनाची इच्छा असेल ती पुरी करा. हात श्री माननीय समृद्धी.
हर हर महादेव.
झालं ना?